काही वेळाने धानीला जाग येते. ती डोळे उघडताच शॉक होते. कारण ती त्याच्या रूममध्ये असते. डोक्यावर टपली मारत, अशी कशी वागू शकतेस तू? रात्री फोटो पाहत असताना इथेच झोपली. ध्रुवने काय विचार केला असेल? आता कुठे असतील? मी कशी जाऊ त्यांच्यासमोर? ती पटकन तिच्या रूमकडे पळतच निघून जाते आणि आधी फ्रेश होते. फ्रेश झाल्यावर तिचा मोबाईल शोधत असते. तिच्या लक्षात येतं. ध्रुवच्या रूममध्ये विसरली आहे. ती मोबाईल घ्यायला जाते. मोबाईल हातात घेऊन जाणार तोच तिचं लक्ष त्या लेटरकडे जातं आणि ती हातात घेऊन ते ओपन करते आणि वाचू लागते. धानी मला माहिती आहे मी समोर असला की तू मला इग्नोर करते, माझ्याशी बोलत नाही. त्यासाठी आपण वेगळं होऊया. त्यासाठी मी एक वकील पण शोधले आहेत. त्यांच्याशी माझे बोलणे पण झाले आहे. आपण वेगळे झाल्यानंतर तू तुझ्या मर्जीप्रमाणे तुझं आयुष्य जगू शकते आणि मी माझ्या मर्जीप्रमाणे. असंही मी आयुष्यात पुढे जायचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी मी दुसरे लग्न करणार आहे आणि आई आणि रेवतीला पण मी माझ्यासाठी मुलगी शोधायला सांगितले आहे. माझ्या या निर्णयाने तुला आनंदच होईल कारण असंही तुला मी नकोय तुझ्या आयुष्यात. ते लेटर वाचून तिला भरून येतं आणि ध्रुवने ते लेटर मुद्दाम ठेवलं होतं. त्याला पाहायचं होतं धानी ते लेटर वाचून कशी रिॲक्ट करते. जाताना त्याने एक कॅमेरा असा सेट केला होता की त्या रूममधील त्याला सगळं काही दिसेल आणि त्याला धानी रडत असताना दिसत होती. तिला रडताना बघून त्याला खूप वाईट वाटत होतं पण हे सगळं करणे गरजेचे होते. त्याला माहिती होतं धानी रडल्यानंतर तिचं मन मोकळे करण्यासाठी मेघाला बोलवेल. आणि तिने फोन घेऊन मेघाला मेसेज केला, मला तुझी गरज आहे, तू आताच घरी ये. इकडे मेघाने मेसेज वाचला आणि ती पण घाबरली धानीला काय झाले असेल म्हणून ती तिकडे जायला निघाली. ध्रुवने वेळ वाया न घालवता मेघाला कॉल केला आणि त्याच्या प्लॅनबद्दल सांगितले. काही वेळातच मेघा तिथे पोहोचते. धानीला तसं बघून मेघाला खूप वाईट वाटत असतं पण ती तिला समजावत असते आणि धानी तिला मिठी मारून रडत असते. धानी वेड्यासारखी रडत होती, थांबतच नव्हती. आता ध्रुवला पण खूप वाईट वाटत होतं. धानी स्वतःला सावरते आणि शांत होते. ती मेघाकडे पाहत, मला माझ्या ध्रुवजवळ जायचं आहे. मेघा तिच्याकडे पाहत, तू हे मनापासून बोलतेय ना? हो मेघा, मी आधी चुकीचं वागले पण आता मला माझ्या ध्रुवजवळ जायचे आहे. तू चल माझ्यासोबत. बरं ठीक आहे आपण जाऊया. तू आधी फ्रेश हो, बघ रडून रडून चेहरा कसा केला आहे. ती फ्रेश व्हायला आत जाते आणि इकडे मेघा ध्रुवला फोन करते की धानी तुमच्याकडे यायला तयार आहे. ध्रुव तिला सांगतो, तू तिला मुंबईला माझ्या घरी घेऊन ये. आणि तू धानीला मला फोन करायला सांग. मी सांगतो तिला की मी आजच मुंबईला जायला निघालो आहे म्हणून. मी तुमची राहण्याची व्यवस्था करतो हॉटेलमध्ये. ठीक आहे जीजू. आणि ती फोन ठेवते. तोच धानी पण बाहेर येते. मेघाकडे पाहत, चल आपण निघायचं ना? धानी एवढी घाई नको करू. तू आधी ध्रुवला फोन करून विचार कुठे आहेत. अगं मी कसा फोन करू त्यांना? बरं तू राहू दे मी करते, तुझा मोबाईल दे मला. ती धानीच्या मोबाईलवरून त्याला कॉल करते. त्याचे तर आधीच बोलणे झाले होते पण धानीसमोर ते नाटक करत होते. मेघाचे बोलून झाल्यानंतर ती धानीला सांगते, अगं ध्रुव सकाळीच मुंबईला गेलाय म्हणून. धानी एकदम शॉकमध्ये, काय ओरडते. बरं तू काळजी करू नकोस, आपण मुंबईला तुझ्या घरी जाऊया.
अगं पण असं अचानक मी तिथे गेली तर माझा स्वीकार करतील का घरचे? बरं मग आपण आधी एका हॉटेलला राहू, मग दुसऱ्या दिवशी तिथे जाऊ, चालेल ना? हो चालेल. बरं तू तुला लागणारं सामान घे, मी तोपर्यंत कॅब बुक करते. धानी तिची बॅग पॅक करायला घेते आणि इकडे मेघा ध्रुवला मेसेज करते मुंबईला जायला निघतोय म्हणून. ध्रुव त्यांच्यासाठी कार पाठवतो आणि मुंबईमध्ये हॉटेल पण बुक करून ठेवतो. मेघा मेसेज करत धानीशी बोलत असते. आता खूप दिवसानंतर मुंबईला तुझ्या घरी जाणार आहेस तर साडी पण घे म्हणून सांगत असते. धानी पण एक दोन साडी पॅक करते. खाली कार येते. ध्रुवने मेघाचा नंबर दिल्यामुळे ड्रायव्हर तिला मेसेज करतो आलोय म्हणून. मेघा धानीकडे पाहत अगं कॅब आलीये, खाली जायचं ना? आणि त्या दोन्ही जायला निघतात. 3 ते 4 तासाचा प्रवास करून ते हॉटेलला पोहोचतात. त्या गेल्यावर ध्रुव पण फ्लॅटला येतो आणि त्याचं सामान घेऊन तो मुंबईला जायला निघतो. तो डायरेक्ट घरी जातो आणि आई आणि रेवतीला सांगतो उद्या धानी इथे येणार आहे म्हणून. त्यांना पण खूप आनंद होतो. आईला तर असे झाले होते धानीसाठी काय बनवू आणि काय नाही. तिच्या स्वागतासाठी ते सगळे मिळून खूप छान तयारी करायचा प्लॅन करतात आणि सगळं ठरवल्याप्रमाणे करतात. मेघा आणि धानी प्रवास करून थकून जातात आणि लवकरच जेवण करून झोपून जातात. इकडे ध्रुवच्या घरी सगळे हॅपी असतात. ते पण उद्या धानी येईल या आनंदात लवकरच झोपून जातात. दुसऱ्या दिवशी मेघा आणि धानी सोबतच उठतात आणि फ्रेश होतात. आज धानी साडी नेसणार होती कारण खूप महिन्यानंतर ती तिच्या घरी जाणार होती. ती आज येणार आहे म्हणून आपला हिरो पण लवकर उठला होता. धानीने आज साडी नेसून सिंपल असा मेकअप केला होता पण त्यात ती कमालीची सुंदर दिसत होती. मेघा तिच्याकडे पाहत, धानी तू जो निर्णय घेतला आहे त्याचा नीट विचार केला आहेस ना? हो मेघा, मी पूर्ण विचार करून हा निर्णय घेतला आहे. धानी तुझ्या या निर्णयाने मी पण खूप हॅपी आहे की तू तुझ्या घरी जाणार आहे. त्या दोन्ही जायला निघाल्या. मेघाने ध्रुवला मेसेज केला आम्ही निघालोय. ध्रुवने तिला ओके मेसेज केला आणि घरात आईला सांगितले त्या निघाल्या आहेत म्हणून. आईने धानीला आवडणाऱ्या गोष्टी मागवून घेतल्या होत्या. आज जणू त्याच्या घरी दिवाळीच आहे असं वाटत होतं. आई आणि रेवतीला पण असे झाले होते कधी एकदा धानीला बघताय. त्या हळूहळू घराच्या दरवाजाजवळ येत होत्या आणि धानीच्या हृदयाची धडधड वाढत होती. तिला भीती पण वाटत होती की कुणाला न सांगता ती घरातून निघून गेली होती आणि आज अशी कुणाला न सांगता ती इथे येत आहे. त्यांची गाडी आत येते. ती पाहते तर पूर्ण बंगलो सजवलेला असतो. धानी मेघाकडे पाहत, अगं हे काय आज एंगेजमेंट करणार आहे की काय, बघ ना बंगलो पण सजवला आहे. मेघा धानीचा हात हातात घेत, घाबरू नकोस, तू घेतलेल्या निर्णयावर ठाम राहा. त्या दोन्ही दरवाजाजवळ येतात पण धानीचे लक्ष खाली मापाकडे नसते. ती आत पाहत होती. आत समोर आई आणि रेवती, साहिल असे उभे असतात. ती पळतच आत येते आणि तिच्या पायाच्या धक्क्याने माप ओलांडले जाते. ते बघून आईला मनातून खूप आनंद होतो पण त्या नॉर्मल राहायचा प्रयत्न करतात. ती त्यांच्यासमोर येऊन उभी राहते पण त्यांच्याकडे पाहण्याची हिंमत तिच्यात नव्हती. ती घाबरून खाली पाहत होती आणि आईने प्रेमाने तिच्याकडे पाहत होत्या.
आईला तर असे झाले होते कधी त्या तिला मिठीत घेताय. धानीने जास्त वेळ न घेता आईला घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. आता आईला पण तिला या अवस्थेमध्ये पाहिलं जात नव्हतं आणि त्यांनी तिला पटकन मिठीत घेतलं. त्या पण रडू लागल्या. धानी रडत, आई चुकले मी, मला माफ कर. पुन्हा असं नाही वागणार. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, जे झालं ते विसरून जा. तू आलीस यातच आनंद आहे आम्हाला. तोच रेवती पण त्यांच्याजवळ येते. तिला पण रडू येत होतं. धानीकडे पाहत, वहिनी खूप मिस केलं गं तुला. पण आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. धानी पण रडत, मी पण कुठेच जाणार नाही. बरं आता शांत हो आणि जाऊन दादाला भेट. धानी त्याच्या रूममध्ये जाते आणि इकडे आई, रेवती, मेघा आणि साहिल एकमेकांना टाळ्या देतात. ती त्यांच्या रूमच्या बाहेर येऊन उभी राहते. त्याला भेटण्याची आतुरता मनात असते. ती पटकन दरवाजा ओपन करून आत जाते तर समोर बेडवर बसलेला तो दिसतो. आवाजाने तो तिच्याकडे पाहतो तर धानी उभी असते. धानी पळत जाऊन त्याला मिठी मारते. एवढ्या पटकन झाल्यामुळे त्याला कळत नाही. पण धानी त्याच्या मिठीत आहे हे बघून त्याला खूप आनंद होतो. तो पण तिचा सहवास अनुभवत होता. खूप हॅपी होता त्याची बायको त्याच्याजवळ आली म्हणून. काही वेळाने तो भानावर येतो आणि तिला बाजूला करतो आणि तिच्याकडे मुद्दाम रागाने पाहत, मी तुझ्यासोबत तिथे असताना तुला माझ्याशी बोलायचं नव्हतं. सतत मला इग्नोर करत होतीस. मग आता इथे काय करतेय तू? आणि तू मुळात इथे आलीस तरी कशी? त्याला रागावलेलं बघून, अहो चुकले मी. पण आता मी पूर्ण मनाने तुमच्या जवळ आले आहे आणि मला तुमच्याजवळ आपल्या घरीच राहायचे आहे. ध्रुव तिला पुन्हा इग्नोर करतो. तो तिच्यावर मुद्दाम जोराने ओरडत आणि धानी रडायला लागते. पण चूक तिचीच होती. किती चुकीची वागली होती ती त्याच्यासोबत. ती रडत रडत बाहेर आली. तिला रडताना बघून आई आणि रेवती तिच्याजवळ आल्या. तिला समजावू लागल्या. धानी बाळा रडू नकोस. तुझ्या नवऱ्याला शांत करायचं असेल तर चहा बनव तुझ्या हातचा आणि घेऊन जा. धानी पटकन तिचे डोळे पुसते आणि हसत किचनमध्ये जाते आणि चहा बनवते. ती चहा घेऊन त्याच्या रूममध्ये जाते. ध्रुव डोक्याला हात लावून बसलेला असतो. त्याला पण वाईट वाटत होते त्याच्या लाडाच्या बायकोवर तो मुद्दाम ओरडला म्हणून. ती त्याच्याजवळ येते आणि चहा म्हणते. तो वर बघतो तर ती असते. तो पटकन चहाचा कप उचलतो आणि प्यायला लागतो. तिला खूप आनंद होतो. त्याचा चहा संपवतो तरी तो काहीच बोलत नाही. ती पटकन जाऊन त्याला मिठी मारते. त्याला पण तेच हवं होतं. तो पण शांतपणे तिच्या मिठीत तसाच राहतो. ती मिठीतून बाजूला झाली आणि तो काही बोलायच्या आधी तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्याला भान हरपून किस करू लागली. आधी तो तिला साथ देत नव्हता पण तिने स्वतःवरून किस केल्यामुळे तो पण साथ देऊ लागला. जवळजवळ 8 महिन्यांचा दुरावा ते किस करून दूर करत होते. श्वास जड झाले होते तरी किस करत होते. काही वेळाने बाजूला होतात. पुन्हा धानी त्याला लटका राग दाखवत, किती जोराने ओरडला माझ्यावर? तो तिच्याकडे पाहत, मग तू वागतच तशी होती. हो मी चुकीचे वागले पण मला माझी चूक कळली आहे म्हणून तर तुमच्याजवळ आले ना मी.
आणि तुमच्या जवळ येऊन तुम्ही मलाच ओरडताय. धानीला आता भरून येतं आणि ती रडायला लागते. तो तिचे अश्रू पुसत, हे तुझ्या डोळ्यात अजिबात चांगले दिसत नाही. माझी बायको हसताना खूप छान दिसते. धानी, आता जर तू मला सोडून जायचा विचार केलास ना तर मी हे जग सोडून निघून जाईल. तुला कधीच दिसणार नाही. ती पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवत, अहो हे काय बोलताय? मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही. पण तुम्ही असं काहीही बोलू नका. आता त्याला पण भरून आले होते. त्याच्या डोळ्यात अश्रू बघून तिला पण खूप वाईट वाटत होते. तिने पटकन त्याला मिठी मारली आणि शांत करू लागली. तो पण तिच्या मिठीत शांत होण्याचा प्रयत्न करत होता. अहो मी आता तुमच्या जवळ राहणार आहे. ती पुन्हा त्याच्या पूर्ण चेहऱ्यावर खूप सारे किस करते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येते. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिला कपाळावर किस करतो आणि नंतर तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि भान हरपून तिला किस करत असतो. आता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत होते आणि हात पाठीवरून. त्याचा स्पर्श पण तिला हवाहवासा वाटत होता. तो तिला उचलून बेडवर घेऊन येतो आणि पुन्हा त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरायला लागतो. हळूहळू कपड्यांचे अडसर दूर होतात आणि ते पुन्हा आज एक होतात. घरातील सगळे पण त्यांना त्रास देत नाही. शेवटी 8 महिन्याचा दुरावा पण होता. काही वेळाने बाजूला होतात. आता ती घरात आल्यामुळे सगळे हॅपी होते. आज धानीला घरात येऊन 4 महिने झाले होते आणि आज त्यांच्या लग्नाला 1 वर्ष पण झाले होते आणि आज घरात त्याचीच गडबड चालू होती. ध्रुवने धानीसाठी खूप सुंदर अशी साडी आणली होती. ती उठायच्या आधीच बेडजवळ ठेवून तो वर्कआउट करायला निघून गेला. तिला जाग आली आणि ती फ्रेश व्हायला जाणार तोच तिचं लक्ष त्या बॉक्सकडे गेले आणि तिने बॉक्स ओपन करून पाहिला तर त्यात सुंदर अशी साडी होती. तिला खूप आवडली. ती तीच आवरायला निघून गेली. बाहेर आली आणि तिने ती साडी नेसली. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे तिचा चेहरा खूप फ्रेश दिसत होता. तिच्या केसांमधून गळणारं पाणी तिचं सौंदर्य वाढवत होतं. ती आरशात बघून टिकली लावत होती. तोच ध्रुव आत येतो. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो पाहतच राहतो. तो तिला मागून मिठी मारून तिच्या अंगाचा सुवास अनुभवत होता. तो तिला वळवून समोर करतो आणि तिच्या भांगेत त्याच्या नावाचा सिंदूर भरतो आणि तिच्या गालावर किस करतो. धानी त्याच्या गालाला हात लावत, जा जाऊन फ्रेश व्हा. तो फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो. धानी अजून पण रूममध्येच होती. नेहमीपेक्षा आज ती खूप सुंदर दिसत होती. तो पटकन कपाटाजवळ जातो आणि एक बॉक्स काढतो. आणि धानीजवळ येतो. त्यातून तो सुंदर असे मंगळसूत्र काढतो आणि तिच्या गळ्यात घालतो आणि तिच्याकडे पाहत, हॅपी ॲनिव्हर्सरी बायको. आणि तिच्या कपाळावर किस करतो. ती पण त्याच्या गालावर किस करून त्याला हॅपी ॲनिव्हर्सरी ध्रुव म्हणते. ध्रुव तिच्याकडे पाहत, हे काय बायको, मी तुला एवढे सुंदर मंगळसूत्र गिफ्ट केले आणि तू फक्त एक किस करून विश केलेस. तशी धानी त्याचा हात तिच्या पोटावर ठेवत, हॅपी ॲनिव्हर्सरी आई पप्पा. तसा तो तिच्याकडे पाहतो आणि खरंच का म्हणून विचारतो. ती मान हलवून हो म्हणते. तसा तो तिला उचलून घेतो आणि गोल गोल फिरवतो. आज तो खूप हॅपी होता. त्याच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी तो बाप होणार आहे यापेक्षा चांगले सरप्राईज दुसरे कोणतेच नाही.
तो तिला खाली उतरवतो आणि खाली बसून तिच्या पोटावर किस करतो. बेबी, मी तुझे पप्पा. तू येणार आहे हे ऐकून पप्पा किती हॅपी आहे माहितीये का तुला? Thank you baby, thank you so much. आणि तो पुन्हा तिच्या पोटावर किस करून उभा राहतो आणि तिला मिठीत घेतो. बायको, तू खूप सुंदर छान गिफ्ट दिलाय मला. Thank you so much. चल खाली जाऊन सगळ्यांना सांगूया. तो तिचा हात पकडून तिला खाली घेऊन येतो आणि जोरजोराने आई रेवतीला आवाज देतो. त्याच्या आवाजाने त्या दोन्ही पळतच बाहेर येतात. काय रे ध्रुव, एवढ्या जोराने ओरडायला काय झाले? आई, कारणच तसे आहे. तुला माहिती पडले तर तू पण अशीच ओरडशील. आई, तू आजी होणार आहेस आणि रेवती तू आत्या. त्याचं बोलणं ऐकून त्या दोघांना खूप आनंद होतो. त्या पटकन धानीजवळ जाऊन विचारतात. धानी पण मान हलवून हो म्हणते. त्या पटकन जाऊन तिला मिठी मारतात. Thank you धानी, आज तुझ्यामुळे या घरात पुन्हा आनंद आला. आता काळजी घ्यायची, जे काही खायची इच्छा असेल या आईला सांगायचं. आई आनंदाने सगळं काही तिला सांगत होत्या. ध्रुव, तुम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्या. हो घेतो. तोच रेवती केक घेऊन येते आणि ते दोघं मिळून केक कट करतात. आई आत जाऊन बाबांना सांगतात, तुम्ही आजोबा होणार आहे. हे ऐकताच कधी नव्हे त्यांच्या चेहऱ्यावर हसू येते. त्यांना खूप आनंद झालेला असतो. ते आनंदाने बाहेर येतात आणि धानीच्या समोर येऊन उभे राहतात. त्यांना असे समोर उभे राहिलेलं बघून धानी घाबरते. तिला त्यांचं आधीचं बोलणं आठवतं, पण त्यांच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसत होता. ते धानीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि तिला सॉरी म्हणतात. बेटा, मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागलो, मला माफ कर. पण आज तू खूप आनंदाची बातमी दिली आहेस. Thank you बेटा. ते ध्रुवकडे बघून, बेटा तू मला माफ कर. ध्रुवचे वडील स्वतः त्यांच्यासोबत बोलत होते आणि त्यांनी धानीला सॉरी पण म्हटले होते. म्हणून तो पण जास्त विचार न करता त्यांना मिठी मारतो. आज घरातील सगळेच हॅपी असतात. असेच एक वर्ष अजून निघून जाते आणि ध्रुव आणि धानीच्या वेलीवर अंगद नावाचे फूल उमलते. अंगदच्या येण्याने सर्व हॅपी होते. तर धानी आणि ध्रुवची एक क्यूट लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आणि लवकरच भेटूया तुमच्या आवडत्या आरोही आणि अनिकेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.